संत गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन. गणगण गणात बोते उत्सवात प्रकट दिन साजरा. दिवे, लाइटिंग, रांगोळीने सजला गजानन महाराज मंदिर परिसर. संत गजानन महाराज सेवा संस्था ब्राह्मणवाडा थंडी येथे प्रकट दिनानिमित्त पालखी सोहळा, गजानन महाराज विजय ग्रंथ कीर्तन महाप्रसाद असे विविध कीर्तनकार कार्तिक महाराज इंगोले यांच्या हस्ते करण्यात आले. महाप्रसाद आयोजन करून गणगण गणात बोतेच्या सुरात समारोप करण्यात आला. याकरिता गावातील नागरिक यांचा मोठ्या संख्येने सहकार्य लाभले. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी सुयोग गोरले, चांदूर बाजार.
पासून सप्ताहातून सुरुवात केली. सुश्री स्नेहगंगा श्री शृंगारे यांच्या सुमधुर वाणीतून सात दिवसपर्यंत या संतनगरीत रामायणाचा सोहळा पार पडला. त्या तीन दिवसपर्यंत एक दिवस स्नेहगंगाश्रीजीचं भ कीर्तन भव्य प्रमाणात झालं. नंतर श्री सत्यपाल महाराज यांचे शिष्य पवन महाराज पाल यांचं कीर्तन पार पडलं. त्याच्यानंतर बालकलाकार कोण आहे तो इंगोले महाराज यांचं कीर्तन पार पडलं. तर अशा प्रमाणात मिरवणूक काल महाराजाची दोन तारखेला गावामध्ये भव्य शोभायात्रा काढण्यात आली आणि या शोभायात्रेचं भव्य स्वरूपाचं गावातल्या प्रत्येक चौकात शोभायात्रेचं स्वागत करण्यात आलं आणि त्याचप्रमाणे सगळ्या लोकांना मिळून सगळ्या लोकांच्या सहकार्यानं हा सोहळा चांगल्या पद्धतीनं पार पडला. आज प्रगट दिनाचा कार्यक्रम झाला. त्यात काल्याचं कीर्तन पोहकर महाराज यांच्या सुमधुर वाणीतून पार पडलं. अशा पद्धतीनं हा प्रगट दिनाचा कार्यक्रम पार पडला.
Loknayak news.